नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत राहतील, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. देशातील बाजारात नवीन कापसाची आवक सुरू झाली असून हमीभावापेक्षा प्रति क्विंटल 1000 ते 1500 रुपयांनी कमी दर मिळत आहे. उत्पादन घटण्याची शक्यता आणि आयात शुल्क रद्द केल्याने दुहेरी परिणाम बाजारभावावर दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला कापूस हमीभाव केंद्रावर विकण्याचा विचार करावा असे आवाहन तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. तर देशातील काही राज्यामध्ये नवीन कापसाची आवक सुरू झाली आहे. मात्र शेतकऱ्यांना चिंतेत भर घालणारी बातमी म्हणजे या कापसाला हमीभावापेक्षा प्रति क्विंटल 1000 ते 1500 रुपये कमी दर मिळत आहे. सध्या पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या उत्तरेकडील राज्यामध्ये कापसाची आवक वाढली असून तेथील कापसाला प्रति क्विंटल 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. यावर्षी देशात कापसाची लागवड कमी झाली आहे. तसेच अनेक राज्यांमध्ये पावसामुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे कापूस उत्पादन घट होण्याचा अंदाज अमेरिकेच्या कृषी विभागाने दिला आहे. देशातील उद्योगांनाही वर्तवला आहे. असे असतानाही बाजारभाव मात्र दबावातच आहे. याची प्रमुख कारणे म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि केंद्र सरकारने कापूस आयातीवरील 11% काढून टाकलेला घेतलेला शुल्क. केंद्र शासनाने कापूस आयातीवर 11% शुल्क काढून टाकण्याचा निर्णय घेतला. यात शुल्क रद्द केल्याने देशात कापसाची आयात वाढली असून याचा थेट परिणाम देशांतर्गत बाजारभावावर होणार आहे. हमीभाव किती मिळणार ते बघूया. केंद्र सरकारने यावर्षी लांब धाग्याच्या कापसाला 8110 रुपये प्रति क्विंटल तर मध्यम धाग्यासाठी 7710 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला आहे. मात्र सध्याचे बाजारभाव याचा खूपच खाली आहे. शेतकऱ्यांनी काय करावे यानंतर आपण बघूया. सध्याच्या परिस्थितीत कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी काय करणे याबाबत तज्ज्ञांनी काय सल्ला दिला आहे. तर CCIला कापूस विकावा. बाजारभाव दबावात असल्याने शेतकऱ्यांनी शक्यतो आपला कापूस महामंडळालाच विकावा. हमीभावाने विकण्याचे नियोजन करावे. यामुळे किमान आधारभूत किमती तरी हाती लागतील. ओलावा लक्षात घ्यावा. CCIला 12% ओलावा असलेला कापूस खरेदी करतो. सध्याच्या पावसाळी वातावरणामुळे आणि आगामी थंडीमुळे कापसाला ओलावा जास्त असू शकतो. त्यामुळे कापूस पीक विकायच्या नेण्यापूर्वी तो योग्य प्रकारे वाळवणे आवश्यक आहे. ऑनलाईन नोंदणी अनिवार्य आहे. यासाठी CCIला कापूस विकण्यासाठी कपास किसान ॲप यावर ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य आहे. देशातील सुमारे 60 लाख कापूस उत्पादकापैकी आतापर्यंत 16 लाख शेतकऱ्यांनी यावर नोंदणी केली आहे. तर CCIची खरेदी केंद्र कधीपासून सुरू होणार ते बघूया. CCI 1 ऑक्टोबरपासून पंजाब, हरियाणा, राजस्थानमध्ये खरेदी केंद्र सुरू करणार आहे. तर महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेशमध्ये 15 ऑक्टोबरपासून तर कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये 21 ऑक्टोबरपासून खरेदी केंद्र सुरू करणार आहे. तर यावर्षी देशभरात 550 खरेदी केंद्र उघडले जाणार असून त्यापैकी 150 केंद्र ही महाराष्ट्रात असतील. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.